लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम कोणत्याही क्षणी जाहीर होण्याची शक्यता असताना नगर लोकसभा मतदारसंघाचा तिढा काँग्रेस आघाडीला सोडवता आलेला नाही. शुक्रवारी दुपारी नगरची जागा राष्ट्रवादीनं काँग्रेसला सोडल्याचं वृत्त आलं, मात्र सायंकाळी राष्ट्रवादीनं याचा इन्कार करीत सस्पेन्स कायम ठेवला.
नगर लोकसभेची जागा काँग्रेसला सोडल्याचं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी अकलूजमध्ये केलं. मात्र या संबंधीच्या बातम्या प्रसारित होताच असा निर्णय झाला नसल्याचा आणि बातम्यास तथ्यही नसल्याचं स्पष्टीकरण प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी दिलं. पवार यांच्या या वक्तव्याचा व्हिडिओही व्हायरल झालाय. मात्र पक्षानं जाहीर केलेल्या भूमिकेमुळे नगरच्या जागेबद्दल संभ्रम कायम आहे. शुक्रवारी दुपारनंतर सायंकाळी उशिरापर्यंत विखेंसाठी राष्ट्रवादीनं नगर लोकसभेची जागा सोडल्याचं वृत्त येत होतं. सोशल मीडियावरही याबाबत पोस्ट टाकल्या जात होत्या. नगरमध्ये एका कार्यक्रमानिमित्त आलेल्या डॉक्टर सुजय विखे यांनीही सदर माहिती अधिकृत नसल्याचं सांगत राष्ट्रवादीनं जागा सोडली असल्यास उत्तम गोष्ट असल्याची प्रतिक्रियाही दिली.
आताच पेपरच्या आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून ही बातमी मला कळाली की माननीय पवार साहेबांनी ही जागा काँग्रेससाठी सोडलेली आहे. त्या बातमीचा दुजोरा अजून माझ्याकडे नाही, कारण की मी सभेत होतो, माझं भाषण चालू होतं, मला चिठ्ठ्या आल्या आणि फोन वाजायला लागले. असं झालं असेल तर निश्चित मी माननीय पवार साहेब असतील आणि आमच्या पक्षाचे नेते राहुल गांधी साहेब असतील त्यांच्या मनापासून आभार मानतो की त्यांनी मिळून आघाडीच्यासाठी हा निर्णय घेतला. त्यामध्ये प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, अजित पवार साहेब असतील आणि सगळ्यात प्रामुख्याने माझे वडील राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, यांनी जो प्रयत्न केला या सगळ्या गोष्टींना घडवून आणण्यासाठी आणि सर्वसामान्य माणसांचे आशीर्वाद, त्यांच्या प्रार्थना या सगळ्या कामी आल्या. आणि मी पूर्णपणे खात्री देतो, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षाच्या आघाडीच्या प्रत्येक उमेदवारासाठी कुठल्याही निवडणुकीमध्ये माझा प्रयत्न हा प्रामाणिक राहील आणि त्या ठिकाणी दोन्ही पक्षाचा आघाडीचा धर्म पाळत दोन्ही पक्षाचं वाढवण्याचं काम त्या ठिकाणी मला संधी जर मिळाली असेल तर मी करण्याचं काम करेन.
सायंकाळी उशिरा राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील तसंच जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांनी नगरच्या जागेबाबत कोणताही निर्णय झाला नसल्याचं सांगत सस्पेन्स कायम ठेवला. राष्ट्रवादीनं जिल्हा परिषदेतील काँग्रेसच्या सभापती अनुराधा नागवडे यांना नगरमध्ये उमेदवारी देण्याची चर्चा घडवून आणली आहे. मात्र त्यांचाही राष्ट्रवादी प्रवेश लांबणीवर पडल्यानं आघाडीच्या उमेदवारीबाबतची उत्सुकता आणखीन ताणली गेली आहे. Mahanagar news bureau, Ahmednagar.